श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र. शहीद जवान यश दिगंबर देशमुख यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. कोरोनाचा सामना करत जिल्हा प्रशासनानं नववी ते बारावी पर्यंतच्या शाळा सुरू करायला दिली परवानगी. आणि जळगाव जिल्ह्यात हमीभावानं धान्य खरेदीसाठी प्रशासनाकडून सतरा केंद्रांना मंजुरी. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या जळगाव जिल्ह्यातील ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी माहिती देत आहेत आमचे जळगाव जिल्ह्याचे वार्ताहर राजेश यावलकर.
शहीद यश देशमुख अमर रहेच्या जयघोषात इन्फंट्री बटालियन एकशे एक मध्ये कार्यरत असलेले शहीद जवान यश दिगंबर देशमुख यांच्या पार्थिवावर त्यांच्या मूळ गावी जळगाव जिल्ह्यातील पिंपळगाव येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. गुरुवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी जम्मू काश्मीरमधील श्रीनगर येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात यश देशमुख यांना वीरगती प्राप्त झाली होती. जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, कृषी व सैनिक कल्याण मंत्री दादाजी भुसे, खासदार उन्मेष पाटील, आमदार मंगेश चव्हाण, जिल्हाधिकारी अभिजित राऊत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन गोरे आदींसह अधिकारी देशमुख कुटुंबियांसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ अंत्यसंस्कार प्रसंगी उपस्थित होते. कोरोनाचा संसर्गाचा सामना करीत जिल्हा प्रशासनाने काल मंगळवारपासून नववी आणि बारावी पर्यंतच्या सर्व शाळा सुरू करण्यास परवानगी दिली. शाळा आणि परिसराचे मात्र निर्जंतुकीकरण करण्यात आले. बहात्तर हजार पालकांचे मुलांना शाळेत पाठवण्याबाबतचे संमतीपत्रक देखील प्राप्त झाले. विद्यार्थ्यांना मात्र मास्क घालूनच शाळेत प्रवेश देण्यात येत होता. एका बेंचवर एकच विद्यार्थी बसवण्यात येत होते, मात्र विद्यार्थ्यांची संख्या नगण्यच होती. भारत बंद मध्ये महाराष्ट्रातील सत्ताधारी शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी तसेच डावे पक्षही सहभागी झाले होते. जळगावी लोकसंघर्ष मोर्चा, कामगार संघटना, संयुक्त कृती समिती, रिक्षा चालकांची संघटना, हमाल मापाडी संघटना, सर्व पुरोगामी संघटना, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी इत्यादी सर्व पक्ष, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी यांनी बंदचे आवाहन केलं होतं. सकाळी टॉवर चौकात सर्व कार्यकर्ते एकत्र जमले. लोकसंघर्ष मोर्चाच्या प्रतिभा शिंदे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष गुलाबराव वाघ, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संदीप पाटील आणि सहभागी सर्व संघटनांच्या प्रतिनिधींनी बंदचे आवाहन करीत व्यापार संकुले बंद करीत आंदोलक जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचले. तिथे सभा घेण्यात आली. केंद्र शासनाचा निषेध करून कृषी विधेयक रद्द करा अशी मागणी करण्यात आली. जळगाव जिल्ह्यात हमीभावाने धान्य खरेदीसाठी प्रशासनाकडून सतरा केंद्रांना मंजुरी देण्यात आली आहे. त्यापैकी आतापर्यंत पंधरा केंद्र सुरू झाली आहेत. या पंधरा केंद्रांवर आजपर्यंत चारशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांचा चोवीस हजार चारशे तेरा क्विंटल मका, दोनशे एकोणऐंशी शेतकऱ्यांची सहा हजार चारशे चौतीस क्विंटल ज्वारी, तर एकोणावीस शेतकऱ्यांकडून दोनशे बेचाळीस क्विंटल बाजरी खरेदी करण्यात आल्याचे जिल्हा मार्केटिंग अधिकारी मगरे यांनी सांगितलं. जळगाव जिल्ह्यात जमीन महसूल आणि गौण खनिज उत्खननापासून मिळणाऱ्या महसुलाची वसुली वाढवावी, महसूल वसुलीचे उद्दिष्ट वेळेत पूर्ण होईल त्यासाठी आतापासून नियोजन करावे असे निर्देश नाशिक विभागाचे विभागीय महसूल आयुक्त राधाकृष्ण गमे यांनी जळगावी दिले. विभागीय आयुक्त श्री गमे यांच्या अध्यक्षतेखाली जळगाव जिल्ह्यातील महसूल अधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. कुटुंबातील कर्ता व्यक्ती गेल्यानंतर संपूर्ण कुटुंब असहाय्य होते. विशेषतः शेतकरी बांधवांच्या कुटुंबियांना अनंत अडचणींना सामना करावा लागतो. अशा वेळी या कुटुंबाच्या उभारीसाठी सामाजिक बांधिलकीच्या भावनेने काम करणे आवश्यक आहे. यासाठी महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांसह सामाजिक संस्थांनी स्वयंस्फूर्तीने प्रयत्न करावे असे आवाहन नाशिक विभागाचे विभागीय महसूल आयुक्त राधाकृष्ण गमे यांनी जळगावी केले. आयुक्त गमे यांच्या हस्ते जळगाव जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना विविध सामाजिक संस्थांच्या वतीने उभारी या कार्यक्रमांतर्गत खाजगी क्षेत्रात नोकरी, शिलाई मशीन, पिठाची गिरणी, बियाणे, खते, कीटकनाशकांचे वितरण करण्यात आले. औद्योगिक क्षेत्रातील उद्योजकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्व संबंधित विभागांनी प्राधान्य द्यावे असे निर्देश पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिले. जळगाव जिल्हा उद्योग मित्र समिती, जिल्हा सल्लागार समिती, जिल्हास्तरीय स्थानिक लोकांना रोजगार समिती, जिल्हास्तरीय आधारी उद्योग पुनर्जीवन समिती, जिल्हास्तरीय निर्यात प्रचलन समितीची अशा सर्व सभांच्या एकत्रित सभा संपन्न झाली. यावेळी नामदार पाटील बोलत होते. या बैठकीत आमदार चंदूलाल पटेल, आमदार सुरेश भोळे, जिल्हाधिकारी अभिजित राऊत आदी उपस्थित होते. भाईचंद हिराचंद रायसोनी मल्टीस्टेट सहकारी पतसंस्थेचा व्यावसायिक जितेंद्र कंडारे, प्रकाश वाणी, कुणाल शहा, सुनील झवर, महावीर जैन, सुजित वाणी, धरम साकला, योगेश साकला, विवेक ठाकरे, माहेश्वरी या इतरांनी संगनमताने संस्थेत मोठ्या प्रमाणात अपहार केल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. यातील माहेश्वरी, सुनील झवर, जितेंद्र कंडारे, प्रकाश वाणी, कुणाल शहा, योगेश साकला हे अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. तर महावीर जैन, सुजित वाणी, धरम साकला, विवेक ठाकरे आणि कंडारेंचा वाहन चालक कमलाकर कोळी अशा एकूण पाच संशयितांना पहिल्याच अटक सत्रात तपास यंत्रणेने अटक केली आहे. अटकेतील संशयितांना पोलीस कोठडी संपल्यामुळे पुणे कोर्टात हजर करण्यात आले होते. यावेळी न्यायालयाने सर्वांची न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी केली आहे. आकाशवाणी वार्तापत्रासाठी राजेश यावलकर, जळगाव.
याबरोबरच जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. नमस्कार.